नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर निलेश श्रीधरराव वझेरे, विषय विशेषज्ञ, पीक संरक्षण कृषी विज्ञान केंद्र सेलसुरा येथे कार्यरत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया हुमणी अळी या बहुभक्षीय किडींचे व्यवस्थापन. हुमणी अळी म्हणजेच होलोट्रिचिया प्रजाती ही एक बहुभक्षी कीड असून महाराष्ट्रामध्ये होलोट्रिचिया सेराटा या प्रजातीमुळे प्रामुख्याने सोयाबीन, कापूस, तूर, हळद या पिकाचे नुकसान होते. पाऊस पडल्यानंतर शेतकऱ्यांनी सायंकाळचे वेळी शेतातील कडुलिंब, बोर, बाभूळ या झाडांचे निरीक्षण करावे. त्यासाठी झाडाखाली प्रकाश सापळे लावावे. एक मादी भुंगा नष्ट झाल्यास त्यापासून तयार होणाऱ्या चाळीस ते पन्नास अळ्यांचा नाश होतो. सातत्याने ही कीड येणाऱ्या भागात बाभूळ, कडुनिंब आणि बोर यासारख्या झाडांवर कीटकनाशकाची पहिली फवारणी करावी. भुंग्यांची संख्या प्रत्येक झाडावर सरासरी वीस वीस अगर त्यापेक्षा जास्त असेल तर नियंत्रणाची मोहीम राबवावी. कीटकनाशकांचा वापर करताना मजुरांना संरक्षण साधने पुरवावीत. गरज भासल्यास दुसरी फवारणी पहिल्या फवारणीनंतर तीन आठवड्यांनी करावी. हुमणी अळीची प्रौढ मादी पाऊस पडल्यानंतर जमिनीत अंडी देते. ह्या किडीची अळी अवस्था नुकसानकारक असून ती विविध पिकांच्या मुळांवर आपली उपजीविका करते. उदाहरणार्थ ज्वारी, बाजरी, मका, भात, गहू, ऊस, मिरची, मूग, करडई, वांगी, कापूस आणि सूर्यफूल इत्यादी पिकांची मुळ्या मुळे खाल्ल्यामुळे पिके उधळून जमिनीवर कोलमडून पडतात. या किडीचे जीवनक्रम एक वर्षाचे असून ती आपली उपजीविका जमिनीमध्ये करते. ही कीड अळी अवस्थेत सहा ते आठ महिन्याची असून या अवस्थेत खरीप व रब्बी पिकांची मुळे खाऊन पिकांचे नुकसान करते. एक मादी दररोज एक अंडी घालते. एक मादी मे ते जुलै महिन्यात पोषक वातावरणानुसार चाळीस ते पन्नास अंडी घालते. अंडी तीन ते पाच दिवसात उबवून त्यातून बारीक पिवळसर अळ्या निघतात. त्या अळ्या गवताच्या कुंजलेल्या मुळ्या खाऊन जगतात. पूर्ण वाढ झालेली अळी तीन ते पाच सेंटीमीटर रुंद, मांसल पांढुरकी अथवा मळकट पांढऱ्या रंगाची आणि इंग्रजीमधील सी आकाराची असते. शेतात निरीक्षण घेतेवेळी एकरी वीस ठिकाणचे मातीचे नमुने एक फूट बाय एक फूट बाय सहा इंच खोल घेऊन त्यात हुमणी अळ्या आहेत का ते शोधावे. तसेच पिकामध्ये विशिष्ट ओळीमध्ये प्रादुर्भावग्रस्त झाडाची पाने पिवळी पडून सुकतात. अशी झाडे आढळल्यास ती मुळासकट उपटून मुळे कुरतडलेली आहेत का हे पाहावे. व्यवस्थापनासाठी सौम्य प्रादुर्भाव तुरळक ठिकाणी असल्यास जैविक मित्र बुरशी मेटारायझियम चार मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून चार मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून पिकाच्या मुळाची आळवणी करावी किंवा मेटारायझियम एक किलो प्रति शंभर किलो शेणखतात मिसळून प्रति हेक्टरी शेतात फेकावे. मित्रबुरशीचा वापर करताना ओलावा असणे आवश्यक आहे.
हुमणी अळीचा लक्षणीय प्रादुर्भाव असल्यास व्यवस्थापनाकरता खालीलपैकी एका रासायनिक कीटकनाशकांचा वापर करावा. फिप्रोनिल चाळीस टक्के अधिक इमिडॅक्लोप्रिड चाळीस टक्के दाणेदार पाच ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात घेऊन द्रावण खोडाजवळ टाकावे किंवा कार्बोफ्युरॉन तीन टक्के दाणेदार तेहतीस किलो किंवा थायमेथॉक्झाम झिरो पॉईंट चार टक्के अधिक बायफेन्थ्रिन झिरो पॉईंट आठ टक्के दाणेदार बारा किलो प्रति हेक्टर किंवा थायमेथॉक्झाम झिरो पॉईंट नऊ टक्के अधिक फिप्रोनिल दोन टक्के दाणेदार बारा ते पंधरा किलो प्रति हेक्टर या प्रमाणात खोडाजवळ जमिनीत ओलावा असताना मातीत मिसळून द्यावे. धन्यवाद.